राम कृष्ण हरी माऊली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपण नौका विहार करत चाललो आहे गोपाळपुरात, म्हणजेच जनाबाईचा संसार बघण्याकरिता, आणि तेही देवाचे नामस्मरण व अभंग गात गात. तारू लागले हे बंदरी, चंद्रभागेची या तीरी, लुटा लुटा संत जन, लुटा लुटा संत जन. तुम्हीही आमच्यासोबत अभंग गात गात चला गोपाळपूरला.
लुटा लुटा संत जन, लुटा लुटा संत जन.
चंद्रभागा नदीतून गोपाळपुरात जाणे आणि तेही नौका विहार करत, ह्याचा आनंद काही वेगळाच असतो. गोपाळपुरात आपण पायी चालत चालतही जाऊ शकतो, परंतु नौका विहार करत जाणे एकदम आनंददायी. आपण सर्वांनी कित्येक वेळा पर्यटन स्थळी जाऊन नौका विहाराचा आनंद तर घेतलाच असेल, परंतु गोपाळपुरात जाणे तेही चंद्रभागेतून नौका विहार करत म्हणजे आनंद सोहळाच. नदीकाठचा आजूबाजूचा हिरवा परिसर व मावळणारा सूर्य हे दृश्य अगदी मन मोहून टाकत होते. आता आपण नौकेतून उतरणार आहोत तेही विष्णुपदावर. त्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, तर आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. आता आम्ही होडीतून उतरून चाललो आहे विष्णुपदावर. विष्णुपद हे गोपाळपूर नजीक चंद्रभागेच्या काठावरच आहे. विष्णुपद मंदिराच्या आतील खडकावर देवाचे पाय तसेच त्यांच्या सवंगड्यांचे व गाई वासरांचे पाय उमटलेले आहेत. 28 युगांपासून करकटेवर ठेवून विटेवर उभा राहून दर्शनासाठी उभा असलेला विठुराया दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात विष्णुपदाच्या मंदिरात वास्तव्यासाठी असतो अशी आख्यायिका आहे. ह्या विष्णुपदाच्या खडकावर देवाचे पाय तसेच त्यांच्या सवंगड्याचे पाय ठळकपणे उमटलेले दिसत आहेत. विष्णुपदावर आणखी एक नयनरम्य दृश्य दिसले ते म्हणजे ह्या पक्ष्यांनी बांधलेली घरटी.
त्यांनी ही घरटी विष्णुपदाच्या बाहेरील बाजूस तसेच आतील बाजूसही बांधलेली आहेत. बघा कशी घिरट्या घालून आपल्यासोबत आणलेलं अन्न आपल्या पिल्लांना अचूक घरट्यात जाऊन कसे खायला घालतात ते. ह्या पक्ष्यांच्या किलबिलाटाने विष्णुपद मंदिराचा परिसर अगदी गजबजून गेला होता. आपल्याला जे उंचावर अगदी समोर दिसते आहे तेच आहे गोपाळपूर. आता आम्ही सर्व संत मंडळी थेट जाणार आहोत या गोपाळपूर मंदिराच्या आतील भागात. गोपाळपूर मंदिराची प्रतिकृती अगदी जेजुरीसारखी दिसत होती. चला आता आम्ही निघालो आहे थेट मंदिराच्या आतमध्ये. हे आहे मंदिराचे मुख्यद्वार, गोपाळकृष्ण मंदिर, श्री क्षेत्र गोपाळपूर. गोपाळपूर हे गोपाळपूर टेकडी म्हणूनही प्रसिद्ध आहे. या मंदिरात संत जनाबाईंचे मंदिर तसेच लक्ष्मी नारायणाचेही मंदिर आहे. मंदिराच्या आतील परिसर हा अगदी भक्तांनी भरून गेला होता. काही भक्तगण फुगड्या घालण्यामध्येही तल्लीन झाले होते. असेच तल्लीन होऊन तुम्ही आमच्या व्हिडिओचा पुढील भाग नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये दिंडी सोहळा तसेच कैकाडी महाराजांचा मठ ह्याचंही दर्शन आम्ही तुम्हाला करवणार आहोत. तर आमचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. रामकृष्ण हरी.